नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवी मुंबई वंचित बहुजन आघाडीचे महापालिकेचे आयुक्त यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन. वंचित बहुजन आघाडीचे सी वुड्स विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्या नेतृत्वात नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. ॲडव्होकेट उमेश हातेकर यांनी 2 ऑगस्ट 2024ला नवी मुंबई महानगरपालिकेवर धडक मोर्चा यशस्वी केल्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं एक महिन्यात सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांनी दिल्यानंतर शिक्षण विभागाचे उपायुक्त संगरत्ना खिलारे यांनी लेखी पत्राद्वारे लवकरात लवकर मागण्या पूर्ण करू असे आश्वासन दिलं होतं. ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्याकडून पुन्हा दिनांक 16 ऑगस्टला स्मरणपत्र म्हणून शाळेतील मागण्या पूर्ण करा असे सांगून जर आमच्या मागण्या 15 दिवसात पूर्ण झाल्या नाहीत तर आयुक्त साहेबांच्या दालनाबाहेर आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर पण पालिका कोणतीच कारवाई करताना दिसत नसल्याने आज आयुक्तांच्या दालनाबाहेर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आल्याचे उमेश हातेकर यांनी सांगितले. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त सुनील पवार यांनी आंदोलकांशी चर्चा करून येत्या 15 दिवसात आपली सर्व कामे मार्गी लागतील असे आश्वासन दिलं. जर या महिन्यात आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर एक महिन्यांनी आमरण उपोषण करण्याचा लेखी पत्राद्वारे इशारा ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्या वतीनं देण्यात आला. याप्रसंगी राहुल जाधव, मिलिंद मंडपे, स्वप्नील येवले, अक्षय भडंगे, संजय हेगडे, ॲडव्होकेट दीपक तांबे, राहुल शिरसाट, सर्जेराव गुळीग, अजिंक्य मोहिते, महेश सावळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रीमंत आमची पालिका, श्रीमंत आमची पालिका, सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा.
विद्यार्थ्यांचे हाल का? विद्यार्थ्यांचे हाल का? पाळणाघर सुरू करा. पाळणाघर सुरू करा.